हिमालयन पिंक सॉल्ट अर्थात सैंधव मीठ व ब्लॅक सॉल्ट अर्थात काळं मीठ यातील फरक काय? मित्रांनो, हजारो वर्षांपासून मीठ मानवी खाद्य संस्कृतीचा अविभाज्य भाग आहे. मीठ केवळ अन्नाची चव वाढवत नाही, तर पोषक तत्व आणि इलेक्ट्रोलाइटचा एक महत्त्वाचा स्रोत देखील आहे. विशेषतः हिमालयातील गुलाबी मीठ आणि काळं मीठ अलीकडेच लोकप्रिय झालं आहे, कारण लोक पदार्थ शिजवताना किंवा सॅलड करताना अधिक चवदार पर्याय शोधतात. मिठाचं दोन प्रकारांमध्ये वर्गीकरण केलं जातं. एक म्हणजे समुद्री मीठ अर्थात सी सॉल्ट, जे समुद्राच्या पाण्यापासून मिळतं, तर दुसरं म्हणजे मिठाच्या खाणीतून मिळणारं खडक मीठ अर्थात रॉक सॉल्ट. मित्रांनो, हिमालयन गुलाबी मीठ आणि काळं मीठ हे रॉक सॉल्टचे प्रकार आहेत. जरी त्यांचं मूळ एक असलं तरी दोन्हीही मीठ प्रक्रिया, चव, स्वरूप, मिनरल कंटेंट आणि रंगाच्या बाबतीत भिन्न आहेत. दोन्हीही मिठांमधील हे फरक कोणते हे आता आपण जाणून घेऊया. गुलाबी मिठाचं मूळ अर्थात ओरिजिन. नावाप्रमाणेच हिमालयन गुलाबी मिठाचं उत्खनन भव्य हिमालय पर्वतांच्या पायथ्यापासून केलं जातं. त्याची सुंदर गुलाबी रंगाची छटा त्यात असलेल्या आयर्न आणि मॅग्नेशियम यासारख्या खनिजांच्या अर्थात मिनरल्सच्या उपस्थितीमुळे येते. काळं मिठाचं मूळ अर्थात ओरिजिन. काळं मीठ, ज्याला काला नमक म्हणूनही ओळखलं जातं, ते ज्वालामुखीच्या प्रदेशातून काढलं जातं आणि त्याला विशिष्ट गंधयुक्त सुगंध असतो. गुलाबी मिठावर केली जाणारी प्रक्रिया अर्थात प्रोसेसिंग. हिमालयन पिंक सॉल्ट हे सर्वात कमी प्रक्रिया केलेलं मीठ आहे जे तुम्हाला बाजारात मिळतं. हे खाणीमधून मोठ्या दगडांच्या स्वरूपात काढलं जातं, ज्यावर पुढील प्रक्रिया केली जाते. त्याच्या उत्पादन पद्धतीमध्ये धुणे, वर्गीकरण करणे आणि वेगवेगळ्या आकारामध्ये क्रश करणे समाविष्ट आहे. हे अनरिफाइंड आणि ॲडिटिव्ह फ्री मीठ आहे. काळ्या मिठावर केली जाणारी प्रक्रिया. काळं मीठ मोठ्या दगडांच्या स्वरूपात देखील मिळतं, जे पुढे वेगवेगळ्या आकारांमध्ये बारीक केलं जातं. आजकाल बरेच उत्पादक त्यात चारकोल, विविध औषधी वनस्पती आणि मसाले टाकून मिसळतात. नंतर हे मिश्रण गरम करून थंड केलं जातं व अंतिम उत्पादन तयार केलं जातं, ज्याला विशिष्ट सल्फरयुक्त सुगंध असतो. गुलाबी मिठाची चव. काळ्या मिठाच्या तुलनेत हिमालयन गुलाबी मीठ सौम्य आणि कमी तीव्र चव देतं. त्यात एक सूक्ष्म खारटपणा आहे जो अन्नाची नैसर्गिक चव वाढवतं. काळ्या मिठाची चव. काळं मीठ विशिष्ट चवीकरिता सीझनिंग एजंट म्हणून वापरलं जातं. हे मीठ एक अनोखी उमामी चव, एगी व सल्फरिक गंधयुक्त चव देतं, ज्यात थोडासा मातीचा गंध देखील असतो, ज्यामुळे विशिष्ट पाककृतींमध्ये हे मीठ एक लोकप्रिय निवड आहे. गुलाबी मिठाचा आकार.
हिमालयन मिठाचा सुंदर गुलाबी रंग आणि कॉम्पॅक्ट क्रिस्टलीन रॉक टेक्स्चरमुळे त्याला गुलाबी मीठ किंवा रॉक सॉल्ट असेही म्हटलं जातं. काळ्या मिठाचा आकार. काळ्या मिठाची अनियमित क्रिस्टलीन रचना असते. त्याचा गडद तपकिरी रंग असतो. गुलाबी मिठाचा उपयोग. गुलाबी मीठ रोजच्या स्वयंपाकासाठी आणि बेकिंगसाठी उपयोगी आहे. त्याची नाजूक चव सॅलडपासून ते ग्रीन व्हेजिटेबल्स पर्यंतच्या रेसिपीज करिता योग्य आहे. काळ्या मिठाचा उपयोग. काळं मीठ त्याच्या विशिष्ट चवीसह सामान्यतः भारतीय आणि दक्षिण आशियाई पाककृतींमध्ये वापरलं जातं. हे मीठ चाट, चटण्या आणि पारंपरिक मसाल्यांच्या मिश्रणात एक वेगळा स्वाद जोडतं. पोषक तत्वे. यात विशिष्ट गुलाबी छटा असून हे मीठ खनिज समृद्ध आहे. तसंच यात मॅग्नेशियम, पोटॅशियम, कॅल्शियम, आयर्न यासह आवश्यक खनिजे आढळतात. ही खनिजे केवळ मिठाच्या सुंदर रंगात योगदान देत नाहीत, तर संभाव्य आरोग्य फायदे देखील देतात. हिमालयन पिंक सॉल्ट हे टेबल मिठाच्या तुलनेत कमी सोडियम कंटेंटसाठी ओळखलं जातं, ज्यामुळे सोडियमचं सेवन कमी करू पाहणाऱ्या लोकांसाठी हा लोकप्रिय पर्याय आहे. यात आयोडीन कमी प्रमाणात असतं, जे थायरॉइड कार्यासाठी आवश्यक असल्याचं मानलं जातं. काळ्या मिठातील पोषक तत्वे. काळ्या मिठामध्ये सल्फर, लोह आणि मॅग्नेशियम सारखी खनिजे असतात. सल्फरची उपस्थिती त्याला एक अद्वितीय चव देते आणि संभाव्य आरोग्यदायी फायदे प्रदान करतं. उच्च सल्फर कंटेंटमुळे काळं मीठ योग्य प्रमाणात सेवन करावं. दररोज सहा ग्राम पेक्षा जास्त काळं मीठ खाऊ नये. उच्च रक्तदाब असलेल्या लोकांनी दिवसातून तीन पॉईंट फाय ग्राम पेक्षा जास्त सेवन करू नये. ब्लॅक सॉल्ट विरुद्ध हिमालयन पिंक सॉल्ट या वादात तुमची निवड तुमच्या आवडीवर आणि तुम्ही कोणता पदार्थ तयार करता आहात यावर अवलंबून असतं. काळं मीठ भारतीय पाककृतींमध्ये एक ठळक आणि विशिष्ट चव आणतं, तर हिमालयन पिंक सॉल्टची सूक्ष्म चव विविध प्रकारच्या पाककृतींशी मिसळून त्यांची चव वाढवतं. अशा तऱ्हेने योग्य पदार्थांमध्ये दोघांचा वापर करून दोघांचीही चव आणि लज्जत जरूर घ्या. तर मित्रांनो, हा व्हिडिओ आवडला असेल तर तो जरूर शेअर अँड लाईक करा आणि Mahiti Khazana हे चॅनल जरूर सबस्क्राईब करा. धन्यवाद.